वडकी येथे नागपूर कराराची होळी करून विदर्भ राज्याच्या मागणीसाठी आंदोलन. नमस्कार, मी संजना भांबुरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे राळेगाव तालुका प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. विदर्भ राज्य आंदोलन समिती तालुका राळेगाव यांच्या वतीने वडकी येथे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता नागपूर कराराची होळी करून तीव्र आंदोलन करण्यात आले. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी झालेल्या नागपूर करारातील अकरापैकी एकही कलम आजतागायत अंमलात आले नाही. उलट कराराची पायमल्ली झाल्यामुळे विदर्भाचा अनुशेष दिवसेंदिवस वाढत गेला आहे. त्यामुळे नागपूर कराराची होळी करून स्वतंत्र विदर्भ राज्य निर्माण व्हावे, तसेच स्मार्ट मीटर सक्ती करू नये अशा मागण्या या आंदोलनातून करण्यात आल्या. जळाला रे जळाला नागपूर करार जळाला अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या आंदोलनात राजेंद्र झोटिंग, अक्षय महाजन, गिरीश तुर्के, गजानन ठाकरे, गोपाल भोयर, आशिष निबरड, गिरीधर ठमके, भास्कर पाटील, विठ्ठल खोंडे, कुणाल देठे, राहुल महाजन, अखिल आवारी, कुणाल खिरटकर, योगेश महाजन, बाला सुट्टी, दशरथ काळे, सिद्धार्थ पाटील आदींसह अनेक कार्यकर्ते उत्स्फूर्त सहभागी झाले होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.